श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंधरा डिसेंबर रोजी आहे दत्त जयंती. दत्त जयंती निमित्त अनेक घरांमध्ये सेवेला सुरुवात झालेली असेल, ज्यामध्ये श्री गुरुचरित्राचं पारायण असेल किंवा स्वामी चरित्र सारामृताची पारायण असतील. पण ज्यांना अजिबातच पारायण करण्यासाठी वेळ नाही त्यांनी त्यांनी घरामध्ये अशा दहा मिनिटाच्या काही सेवा करायच्या आहेत. त्या सेवेविषयी व त्याचबरोबर दत्त जयंतीपर्यंत या ठिकाणी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा कसा कुठे लावायचा, नंतर त्या दिव्याचं काय करायचं, तुमच्या घरामध्ये झालेल्या या दहा मिनिटाच्या सेवेने किंवा या दिव्याच्या उपायाने तुम्हाला पारायणाचं फळ मिळेल. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व अडीअडचणी दूर होतील. एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर हा दिवा कसा कुठे लावायचा, नंतर त्या दिव्याचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर सगळ्यात आधी ज्यांना वेळ नाही त्यांनी घरामध्ये अशा कोणत्या सेवा कराव्यात? तर पहा, यंदा पंधरा डिसेंबर रोजी आहे मार्गशीर्ष पौर्णिमा. मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजेच या दिवशी दत्त जयंती साजरी केली जाते. आपण सर्व स्वामी भक्त, दत्त भक्त या दिवसाची अतिशय आतुरतेने वाट बघत असतो. पहा, साक्षात भगवान श्री हरिविष्णूंचा अवतार असलेल्या दत्त महाराजांचं दैवी तत्व हे सक्रिय झालेलं आहे. त्यांच्या कृपेचा आपल्यावरती वर्षाव व्हावा, आपल्यालाही त्यांच्या सेवेची संधी लाभावी यासाठी अनेक सेवेकरी सेवेला बसले असतील. ज्यामध्ये बघा स्वामी चरित्र सारामृताची पारायण असतील किंवा श्री गुरुचरित्र पारायण आता या सप्ताह काळामध्ये बऱ्याच ठिकाणी केलं जात असेल. आता काही महिलांची या काळामध्ये अडचण असते. अशा वेळेस इच्छा असूनही त्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही. मग तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील किंवा वेळेअभावी नोकरी करणाऱ्या स्त्रियांना देखील हे गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही. मग अशा वेळेस अशी कोणती सेवा करावी जेणेकरून आम्हाला दत्त महाराजांच्या सेवेची संधी मिळेल. आज या व्हिडिओमध्ये अतिशय कमी वेळेमध्ये तुमची सेवा पूर्ण होईल अशा काही सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. पण जर मासिक धर्मामुळे तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य झालं नसेल तर अशा वेळेस तुम्हाला असं कोणतं पारायण किती दिवस करायचे हे देखील सांगणार आहे. तर बघा, आता नऊ डिसेंबर रोजी या सप्ताह काळाला सुरुवात झालेली आहे. आज तुम्ही गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केलेली नसेल तर मग तुम्ही आजपासून किंवा जेव्हापासून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघताय त्या क्षणापासून दत्त महाराजांच्या सेवेला सुरुवात करू शकता. ही सेवा करण्यासाठीचा संकल्प करावा लागेल का? तर नक्कीच तुम्ही संकल्प करू शकता किंवा संकल्पाशिवाय देखील तुम्ही सेवा करू शकता. पण संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो आणि दत्त महाराज आपल्याकडून ती सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही संकल्प करा आणि दत्त महाराजांच्या चरणी तुम्हाला हवी ती सेवा तुम्ही रुजू करू शकता. आता दत्त जयंतीच्या काळामध्ये जर तुमचा मासिक धर्म येणार असेल तर तुम्ही या सेवेचा संकल्प करू नका, कारण मध्येच अडचण आली तर परत ती सेवा तशीच राहून जाते. म्हणून तुम्हाला संकल्प करायचा नाही, तर सेवेला सुरुवात करायची आहे. कोणतीही सेवा तुम्ही करू शकता. आता ह्या ज्या काही मी सेवा सांगणार आहे त्यातल्या ज्या जमतील त्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. अगदी साध्या सोप्या सेवा आहेत. आता बऱ्याचशा स्त्रियांना इच्छा असूनही सेवा करता येत नसेल, वेळेअभावी म्हणा किंवा घरामध्ये लहान मूल आहे, घरातली कामं खूप आहेत किंवा बाहेर कामाला जावं लागतं, अशा वेळेस सर्व स्त्रियांनी नामस्मरणाची सेवा करावी. नामस्मरण करणे ही देखील एक अतिशय उच्च कोटीची आणि सर्वश्रेष्ठ सेवा आहे. तुमचं काम करत असताना तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये जर स्वामी महाराज दत्त महाराजांना ठेवलं तर ती सेवा नक्कीच त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि तुम्ही केलेल्या सेवेचं फळ देखील तुम्हाला मिळतं. आता ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही, पण ती सेवा करायची होती, पण पुढे मासिक धर्म येणार आहे किंवा आता मासिक धर्म सुरू आहे, तर त्यांनी मासिक धर्म झाल्यानंतर किंवा मासिक धर्माच्या आधी श्री स्वामी चरित्र सारामृताची पारायण करावी. तुमचा मासिक धर्म दत्त जयंतीच्या काळामध्ये असेल तर तुम्ही रोज दोन दोन पारायण करू शकता आणि दत्त जयंतीपर्यंत जर तुमची सात पारायणं झाली तर श्री गुरुचरित्र पारायण केल्याचं तुम्हाला पुण्य मिळेल. हा स्वामी चरित्र सारामृत पारायण करण्यासाठी एक ते दीड तासाचा कालावधी लागतो. तुम्ही नवीन सेवेकरी असाल तर, पण तुम्ही आधीपासूनच सेवेत असाल तर पाऊण ते एक तासाच्या वर ही पोथी किंवा पारायण करण्यासाठी वेळ लागत नाही. त्यामुळे सकाळी एक, संध्याकाळी एक अशा प्रकारे तुम्ही दोन पारायण करू शकता. त्याचबरोबर जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला एवढं पारायण करणं शक्य नसेल तर दत्त जयंतीपर्यंत आजपासून किंवा जेव्हापासून तुम्ही हा व्हिडिओ बघताय तेव्हापासून रोज तीन तीन अध्याय वाचले तर दत्त जयंतीपर्यंत तुमचं एक संपूर्ण श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण पूर्ण होईल. किंवा तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृतातील रोज सात सात अध्याय घेतले तर तीन दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं. अशी तुम्ही दोन, पाच किंवा सात पारायण नक्कीच करू शकता. त्याचबरोबर तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकता. आता अनुष्ठान करण्यासाठीचा तुम्ही संकल्प करू शकता. तारक मंत्र जो आहे तो नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये दिलेला आहे. तारक मंत्र तुम्हाला यूट्यूबवरती मिळून जाईल किंवा गुगलवरती देखील तुम्ही सर्च करून बघू शकता. या तारक मंत्राचं अनुष्ठान करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की सात सात वेळा हा तारक मंत्र तुम्हाला रोज पठण करायचा आहे. एक वेळ निश्चित करून घ्यायची आणि त्या वेळेमध्ये रोज सात वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. म्हणजेच सात दिवसामध्ये तुमचं तारक मंत्राचं अनुष्ठान पूर्ण होईल. त्याचबरोबर तुम्ही अकरा माळी जप करण्याचा देखील संकल्प करू शकता. रोज तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. ही सेवा करण्यासाठी जास्तीत जास्त अर्धा तासाचा वेळ लागतो, पण ही सेवा देखील तुम्ही दत्त महाराजांच्या चरणी रुजू करू शकता. रोज एका वेळेमध्ये एकाच लयीमध्ये तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे. तुम्ही जरी वर्किंग असाल तर घरी आल्यानंतर तुम्ही ही सेवा करू शकता. त्याचबरोबर बघा, ज्यांना श्री गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा होती पण वेळेअभावी करणं शक्य नाही झालं, त्यांनी नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये दिलेली श्री गुरुचरित्र अवतरणिका देखील पठण केली तरी देखील त्यांना श्री गुरुचरित्र पारायण केल्या इतपत पुण्य लाभेल. श्री गुरुचरित्र अवतरणिका पठण करण्यासाठी तुम्हाला अर्धा ते पाऊण तासाचा वेळ लागेल. ती तुम्ही पठण केली तर नक्कीच तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळेल. ही सेवा करणं शक्य नसेल तर बघा, नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये अजून एक सेवा दिलेली आहे, ती म्हणजे आपल्या स्वामींची स्वामी चरित्र अवतरणिका. ही सेवा करण्यासाठी जास्तीत जास्त दहा मिनिटं तुम्हाला लागतील. दहा मिनिटांमध्ये ही सेवा तुम्ही केली तर श्री स्वामी चरित्र सारामृत पूर्ण पारायण केल्याचं तुम्हाला फळ मिळतं. किंवा तुम्ही स्वामी चरित्र सारामृतातील रोज तीन अध्याय आणि एक माळ जप केला तर ही दहा मिनिटाची सेवा देखील पुरेशी आहे. स्वामी महाराज आपल्याला कधीच म्हणत नाही की तू माझ्यासमोर बसून राहा किंवा तू माझी सेवा कर. जी ही सेवा तुम्ही मनापासून करता त्याचं तुम्हाला फळ स्वामी नक्कीच देतात. बघा, आपल्या डोक्यामध्ये सेवा करत असताना बरेचसे विचारचक्र सुरू असतात. आपल्या घरामध्ये असलेल्या समस्या असतील किंवा इतर काही कौटुंबिक कारणं असतील, ती आपल्या डोळ्यासमोर फिरणारच आहेत. पण तरी देखील आपल्याला स्वामींशी एकरूप व्हायचं आहे, आपल्या गुरूंच्या सेवेमध्ये मग्न व्हायचं आहे, आपल्याला सेवा ही करायचीच आहे. त्याचबरोबर बघा, श्री गुरुचरित्रातील आपल्याला एक अध्याय पठण करायचा आहे. गुरुचरित्रामध्ये एकूण त्रेपन्न अध्याय दिलेले आहेत. प्रत्येक अध्यायाचं महत्त्व हे वेगवेगळं आहे. आपल्या प्रत्येक समस्येनुसार या गुरुचरित्रातील ग्रंथामध्ये दिलेल्या अध्यायाचं महत्त्व आणि त्याची फलश्रुती आपल्याला मिळत असते. त्यामुळे संपूर्ण ग्रंथाचं पारायण करणं शक्य नसलं तरी तुमच्या समस्येनुसार तुम्ही काही अध्याय जे आहे ते पठण करू शकता. जसं की गुरुचरित्रातील आठ अठरावा अध्याय हा आपल्या आर्थिक समस्येसाठी आपण पठण करू शकतो. कितीही प्रयत्न केले तरी जर तुमच्या आर्थिक समस्या दूर होत नसतील तर तुम्ही दत्त जयंतीपर्यंत गुरुचरित्रातील हा अठरावा अध्याय नित्यनियमाने पठण करा. त्याचबरोबर तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल किंवा तुमच्या इतर काही कौटुंबिक वादविवाद असतील, तुम्हाला बाहेरील बाधा झालेली असेल तर तुमच्या प्रत्येक समस्येचं निराकरण करण्याचं सामर्थ्य श्री गुरुचरित्र ग्रंथामध्ये आहे. त्यामुळे त्यातील प्रत्येक अध्यायाचं एक वेगळं महत्त्व आहे. तुमच्या समस्येनुसार तुम्ही यातील अध्यायाचं तुम्हाला पठण करायचं आहे दत्त जयंतीपर्यंत. आपल्या स्वामींसाठी, आपल्या गुरूंसाठी, दत्त महाराजांसाठी जी जमेल ती सेवा आपल्याला करायची आहे. त्यामुळे गुरुचरित्र सप्ताह काळामध्ये तुम्हाला पारायण करणं शक्य नाही झालं तरी देखील दत्त जयंतीपर्यंत कोणतीही सेवा तुम्ही करू शकता. अगदी कोणताही गुरुचरित्रातला अध्याय तुमच्या समस्येनुसार तुम्ही पठण केला तरी गुरुचरित्र पारायणाचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. आता त्याचबरोबर बघा, ज्यांना ह्या सेवा करण्यासाठी वेळ नाही किंवा ह्या सेवा करून तुम्हाला हा एक अतिशय प्रभावी उपाय दत्त जयंतीपर्यंत अगदी रोज करता येणार आहे. साधा सोपा उपाय आहे आणि या उपायासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. हा दिवा तुम्ही कणकेचा बनवू शकता. थोडीशी कणिक घ्यायची, त्यामध्ये मीठ घालायचं नाही, चिमूटभर हळद घालायची, कणिक मळून घ्यायची आणि त्याचा एक दिवा तयार करायचा. कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ दिवा मानला जातो. पण कणकेचा दिवा घेणं शक्य नसेल तर तुम्ही मातीची पंती देखील या उपायासाठी वापरू शकता. आता रोज संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि या उपायासाठी जो दिवा तुम्ही घेतलेला आहे त्या दिव्यामध्ये तुम्ही जे देवपूजेसाठी तेल वापरता ते तेल घालायचं किंवा ज्यांना शक्य आहे त्यांनी या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालावं. तूप घातलं असेल तर त्या दिव्यामध्ये फुलवात घालावी आणि जर तेल घातलं असेल तर त्यामध्ये दोन जोडवाती घालायच्या आहेत.
असा हा दिवा तयार केल्यानंतर हा दिवा तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचा आहे. सोबतच तुम्हाला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्याचबरोबर एक अर्धा चमचा कच्चं दूध टाकायचं आहे. बस या दोन वस्तू घेऊन तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. तर तो दिवा तुम्हाला कुठे लावायचा आहे, तर पहा, तुमच्या घराच्या आसपास एक जरी औदुंबराचं झाड असेल, औदुंबर ज्याला उंबराचं झाड म्हणतात, त्या उंबराच्या झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे. उंबर म्हणजेच औदुंबराच्या झाडामध्ये साक्षात दत्त महाराजांचं वास्तव्य असतं, त्यामुळे तिथे तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत हा दिवा जो आहे तो नित्यनियमाने लावायचा आहे. उंबराच्या झाडाजवळ गेल्यानंतर सगळ्यात आधी आपण जो कलश भरून पाणी घेतलेलं आहे ते पाणी आपल्याला उंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर मनोभावे तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करत तो दिवा जो आहे तो उंबराच्या झाडाखाली तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याचं तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून पूजन करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला उंबराच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. बघा, दत्त जयंतीला अजून सात दिवस शिल्लक आहेत. जेव्हा केव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात त्या दिवशी तुम्हाला असं वाटलं की आज मी हा उपाय करावा तर तुम्ही नक्कीच करू शकता. हा उपाय तुम्ही दत्त जयंतीपर्यंत अगदी रोज करू शकता. रोज शक्य नसेल तर दत्त जयंतीपर्यंत कोणत्याही एका दिवशी करा किंवा दत्त जयंतीच्या दिवशी हा उपाय केला तरीही चालेल. हा उपाय कधी करावा तर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही संध्याकाळी करू शकता आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर दिवसभरामध्ये हा उपाय कधीही केला तरी चालेल, फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ सोडून, कारण ती वेळ जी आहे ती दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे. त्या वेळेमध्ये आपण कोणताही उपाय किंवा सेवा करत नाही, म्हणूनच या गोष्टी तुम्हाला काळजीपूर्वक करायच्यात. कोणतीही सेवा मी आधी सांगितलेल्या सेवेपैकी किंवा हा उपाय तुम्हाला दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये चुकूनही करायचा नाही. इतर वेळेस तुम्ही केव्हाही ज्या सेवा मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या सेवा सोबतच हा दिव्याचा उपाय उंबराच्या झाडाजवळ करू शकता. अगदी रोज तुम्हाला एक नवीन पंती तिथे न्यायची आहे. जर तुम्ही रोज हा उपाय करणार असाल, बघा तुमच्या मनामध्ये कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल, तुमच्या घर व्हावं अशी इच्छा असेल किंवा तुमच्या मुलाबाळांविषयी काही इच्छा असेल, ती या उपायाने पूर्ण होईल आणि दत्त महाराजांच्या कृपेने तुमच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडीअडचणी दूर होतील. जर तुम्ही पहिल्या दिवशी कणकेचा दिवा नेला तर तुम्ही जेवढे दिवस उपाय करणार आहात तेवढे दिवस तुम्हाला कणकेचाच दिवा न्यायचा आहे. आणि जर तुम्ही पहिल्या दिवशी मातीची पंती नेली तर रोज तुम्हाला मातीची पंती घेऊनच तिथे हा उपाय करायचा आहे. आता या दिव्यांचं काय करायचं? औदुंबराच्या झाडाखाली जर तुम्ही कणकेचा दिवा प्रज्वलित केला, असं दीपदान तुम्ही तिथे केलं तर कणकेचा दिवा आपण तिथेच ठेवून देणार आहोत. यासोबतच जर तुम्ही मातीची पंती या उपायासाठी वापरलेली असेल तर ती मातीची पंती देखील तुम्हाला तिथेच ठेवायची आहे. हे दीपदान तुम्हाला औदुंबराच्या झाडाखाली दत्त जयंतीपर्यंत रोज करायचं आहे. बघा, ज्यांना अजिबात पारायण करायला वेळ नाही, घरामध्ये कुठलीही सेवा करायला वेळ नाही, त्यांनी फक्त ही दहा मिनिटात होणारी सेवा करावी. औदुंबराचं झाड बघा कुठल्याही स्वामी समर्थ केंद्रामध्ये असतं, दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये असतं किंवा तुमच्या घराच्या आसपास एखादं औदुंबराचं झाड असेल तर तिथे हा उपाय केला तरीही चालेल, हरकत नाही. पण कोणतीही सेवा करणं शक्य नसेल तर हा दहा मिनिटाचा उपाय तुम्ही आवर्जून करा. या उपायाने तुम्हाला पारायणाचं फळ मिळेल, तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होईल. त्यामुळे प्रत्येकाला आवर्जून ही कळकळीची विनंती आहे की तुम्ही दत्त जयंतीपर्यंत नक्कीच ह्या सेवा घरामध्ये करा आणि दत्त जयंतीपर्यंत एक दिवा देखील तुम्ही औदुंबराच्या झाडाखाली प्रज्वलित करा. तर चला, झालेली सेवा मी दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.